रेल्वेतून प्रवास करताना अनेकदा तुम्हाला विचित्र अनुभव आले असतील. काही जण ट्रेनमध्ये किरकोळ कारणासाठी मुद्दाम साखळी ओढतात, प्रवाशांशी सीटवरून भांडतात, तर ट्रेनमध्ये चढताना काही नागरिक पाकीट, सोन्याची चेन किंवा फोन चोरण्याचाही प्रयत्न करतात. अनेक जण मुद्दाम धक्काबुक्की करत इतर प्रवाशांना त्रासही देतात. पण आज तर एका नागरिकाने हद्दच केली आहे. सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्यामध्ये एक तरुण एक्सप्रेसवेवर दगडफेक करताना दिसून आला आहे. Viral video Bhagalpur Jaynagar intercity एक्सप्रेसचा आहे. एक्सप्रेस वेगाने दरभंगा ते काकर घाटी दरम्यान जात होती, तेव्हा रेल्वे रुळांवर एक तरुण बसलेला होता. एक्सप्रेस वेगात जात असताना या तरुणाने अंधाधुंद दगडफेक केली, पण या दगडफेकीमुळे ट्रेनमधील एक प्रवासी देखील जखमी झाला आहे आणि हे सर्व दृश्य कॅमेऱ्यात कैद झालं आहे. याबाबत तात्काळ कारवाई करत दगडफेक करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. नक्की काय घडलं, दगडफेक करणारा तरुण कोण आहे, हे व्हायरल व्हिडिओतून तुम्ही सुद्धा बघू शकता.